अध्यक्ष महोदय, स्पेसिफिक आपण जो सन्माननीय सदस्य आणि माजी विरोधी पक्षनेते वडेट्टीवार साहेबांनी जो प्रश्न विचारलाय की हा तांदूळ नेमका आला कुठून? अध्यक्ष महोदय, पोलिसांमार्फत ही केली गेलेली ही कारवाई आहे. नाकाबंदीमध्ये सदर तांदूळ हा 30 टनचा तांदूळ हा या ट्रकमध्ये आपल्याला आढळला. अध्यक्ष महोदय, जो ट्रक जो होता तो शासकीय नव्हता. प्रथमदर्शनी जे आढळलेला आहे, आपल्याला माहिती आहे की ज्यावेळेला तांदूळ शासकीय गाडीमध्ये ज्यावेळेला त्याचा जो प्रवास होतो त्याची विशिष्ट पद्धतीची पॅकेजिंग असते, तशी देखील शासकीय कुठलीही पॅकेजिंग नव्हती आणि प्रायव्हेट हा तांदूळ होता हे प्रथम दर्शनी आपल्या लक्षात आलेलं आहे. विशेष म्हणजे हा तांदूळ जो होता तो कृषी उत्पन्न बाजार समिती माजलगाव इथे ठेवला गेलेला होता आणि तिकडनं त्यांनी तो उचलला होता. आपण पुरवठा विभागाने कृषी उत्पन्न बाजार समितीला देखील पत्रव्यवहार केला आणि माहिती याची विचारल्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समितीने याचं उत्तर असं दिलं की माहिती अशी दिलेली आहे की असा कुठल्याही पद्धतीचा तांदूळ खरेदी विक्री कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये झालेली नाही. अंती आपण काय केलंय ह्याच्यामध्ये सन्माननीय सदर जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत आपण याच्यामध्ये चौकशी केलेली आहे आणि चौकशी चालू आहे आणि नोटीस देखील आपण सर्वांना दिलेली आहे. किंबहुना चौघांवरती आपण गुन्हे देखील दाखल केलेले आहेत. जो मालक आहे, ट्रक मालक होता, ड्रायव्हर क्लीनरवरती आपण तर केलेलाच आहे, परंतु ज्या प्रायव्हेट एजन्सीने ह्या तांदूळाची जी उचल केली होती त्यांच्यावर देखील आपण गुन्हा दाखल केलेला आहे. त्यांनी काही बिलं सादर केली होती. कर्नाटकामध्ये त्यांनी हा तांदूळ प्रायव्हेट आणलेला आहे, त्यांनी अशी काही बिलं सादर केली होती, परंतु अध्यक्ष महोदय अजूनपर्यंत चौकशी चालू आहे. याच्यावरती मी आश्वासित करू इच्छितो की आणि अजून एक माहिती की आपण जो तांदूळ जो मिळालेला आहे तो आपण लॅबमध्ये सध्या पाठवला आहे. तो शासकीय तांदूळ आहे की प्रायव्हेट आहे हे सध्या आता चौकशीमध्ये प्रथम दर्शन आपल्याला आढळलं जरी असलं तरी सुद्धा जोपर्यंत लॅबचा अहवाल येत नाही तोपर्यंत आपण त्याच्यावरती शिक्कामोर्तब करू शकत नाही की हा शासकीय आहे की नाही आहे. म्हणून आपण अध्यक्ष महोदय यामध्ये जे का
पण मंत्री महोदय, लॅबमध्ये एखादा तांदूळ शासकीय आहे की प्रायव्हेट आहे? तांदूळ तांदूळ असणार, लॅब कसं काय सांगणार शासकीय आहे की प्रायव्हेट आहे?
याच्यामध्ये ज्यावेळेला पुरवठा केला जातो त्यावेळेला ह्याची विशिष्ट पद्धतीची पॅकेजिंग केली जाते. ह्याच्यामध्ये कुठलीही पॅकेजिंग नव्हती. जी गाडी होती ती शासकीय असली पाहिजे, ती शासकीय नव्हती, कारण शासकीय कडून आपण GPS लावतो आणि आपण जरा ट्रॅकिंग करतो. सदर व्यक्तीने म्हटलेलं आहे की हा प्रायव्हेट तांदूळ आम्ही उचललेला आहे, परंतु जो उचल झाला आहे ते कृषी उत्पन्न बाजार समितीमधून हा तांदूळ उचलला गेला होता. म्हणून आपल्याला शंका आहे की हा शेवटी ज्यांच्यावरती आपण गुन्हा दाखल केलेला आहे ती आपण खात्री करण्यासाठी तो म्हणतोय तो खरा आहे की खोटा आहे ह्याची खातरजमा करण्यासाठी ते शेवटी त्याची प्रोसिजरच तशी आहे की जो तांदूळ मिळालेला आहे तो लॅबमध्ये पाठवून त्याची आपण खात्री करून घेतो. परंतु अध्यक्ष महोदय, ह्या प्रकरणाचं एकंदरीत संबंध एक विस्तार बघता आपण ह्याच्यामध्ये पुरवठा उपायुक्तांच्या अंडर आपण एक समिती गठीत करतोय आणि पुढच्या 3 महिन्याच्या आतमध्ये अहवाल घेऊन याच्यावरती दोषींवरती दोषी आढळेल त्यांच्यावरती कारवाई केली जाईल.
अध्यक्ष महोदय, आपण खरं म्हणजे <laughs> लॅबमध्ये हा तांदूळ पाठवणं, तांदूळ तांदूळ असतो, तो काही विषय नाही. ओ, हा मोठा काळा बाजार आहे. म्हणजे मंत्री महोदय, आपल्याला सगळं माहीत असेल. काल आत्ता मागच्या महिन्यामध्ये जळगावमध्ये शालेय जो पुरवठा होता शालेय शिक्षणाला आहारासाठी, तो सुद्धा तांदूळ अध्यक्ष महोदय हा इथे जे CMRचा नोड असतो किंवा तुमच्या ट्रायबल विभागांनी जो धान्य भरडाईसाठी दिला जातो खरेदी करून शेतकऱ्याकडून, कृषी आपल्या पणनकडून जे खरेदी केली जाते, हा सगळा धान मार्केटमध्ये जातो आणि हा रेडीमेड तांदूळ खरेदी करून हा परत FCI कडे पाठवून तो पुन्हा सगळीकडे वितरित केला जातो. आता खरं म्हणजे मध्यंतरी हा तांदूळ तुम्ही जे आनंदाचा शिधा दिला ना, त्याच्यामध्ये सुद्धा हा तांदूळ होता आनंदाच्या शिद्यामध्ये. म्हणजे हेच तांदूळ घ्यायचा, हाच मिक्स करायचा आणि हे धंदे करत राहायचे. हा सगळा असा धंदा काळा बाजार सुरू आहे. हे जे उत्तर आहे ना तुमचं मंत्री महोदय, थोडासा खरं म्हणजे आम्ही प्रश्न देतो ते किती दिवसापूर्वी दिला, आतापर्यंत याचं उत्तर तुम्ही समिती गठीत करू, 3 महिन्याचा वेळ घेऊ, याची काही गरज नव्हती. तुम्ही हा तांदूळ आला कुठून, त्याचं कधी त्या अटक केलेल्यांचा कधी PCR झाला काय, त्याला PCR घेतला काय, त्याच्याकडून काही माहिती अधिकची माहिती करून घेतली काय ट्रक चालकाकडून, तो पोपटासारखा बोलला असता. त्याला 2 दिवसामध्ये त्याचं ते सगळी रॅकेट पूर्ण जाऊन बेल करून घेते. याच्या संदर्भातली माहिती आपण मला दिलं पाहिजे, या सभागृहाला दिली पाहिजे. प्रश्न एवढाच आहे आता की रेशनिंगचा काळा बाजार होतो की नाही, तो तुम्ही म्हणलात हे अंशतः खरं आहे तुमच्या ह्याच्यात उत्तरामध्ये. पहिले खरं नाही म्हटलात, मग दुरुस्तीमध्ये अंशतः खरं आहे म्हटलं, म्हणजे रेशनिंगचा काळा बाजार होतो. मग शासन म्हणून आपण या गरिबाचा तांदूळ जो पुरवठा केला जातो हा काळा बाजार होऊ नये यासाठी या काळाबाजार करणाऱ्यावर काय कारवाई करणार आहात, पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न, हे जे या मिलर्स आहेत, आता जे मोठा रॅकेट झालाय, काल परवा काही सभागृहात गोष्ट आली, एक लक्षवेधी पण आहे त्या संदर्भातली सभागृहामध्ये येईल ते अध्यक्ष महोदय ज्या दिवशी लावतील. अध्यक्ष महोदय, खरं तर त्या लक्षवेधीमध्ये असे अनेक उत्तरं मिळतील आपल्याला. या रॅकेटवर आपण काय करणार? रेशनिंगचा काळा बाजार होतोय अंशतः मान्य केलं ना तुम्ही, त्यावर काय समिती मिमिती नको, काहीतरी कायद्यात दुरुस्ती करा, त्याला 7 वर्ष 10 वर्षाची सजा झाली पाहिजे, त्याला नॉन बेलेबल झालं पाहिजे. फटकन बेल घेतात आणि बाहेर पडतात, सगळा एवढा मोठा धंदा करून जीवनावश्यक वस्तू आहे, त्याचा खेळ चाललाय.
मंत्री महोदय
म्हणून
उत्तर घेऊया, उत्तर घेऊया.
मला
तुमचा प्रश्न समजला, उत्तर घेऊया.
चल ठीक.
अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये मी खात्री देऊ इच्छितो, कोणालाही पाठीशी घालण्याचं कुठेच प्रश्न उद्भवत नाही. जो तांदूळ सापडला गेला आहे तो अध्यक्ष महोदय कुठल्याही शासकीय गाडीमध्ये नव्हता, त्याचा कुठलाही शासकीय रेकॉर्ड नव्हता, तो कुठला शासकीय जरी तो कृषी उत्पन्न बाजार समितीमधला जो उचलला असला तरी सुद्धा तो कृषी उत्पन्न बाजार समितीच्या म्हणण्याप्रमाणे तो शासकीय तांदूळ नाही. शेवटी लॅबमध्ये का पाठवतो लॅब, कारण शेवटी तो तांदूळ
ठीक आहे मंत्री महोदय,
नाही, त्यांनी तसं म्हटलेलं देखील आहे, त्यांनी तसं म्हटले देखील आहे, त्यांनी तसं म्हटले देखील आहे. अध्यक्ष महोदय, ह्या सगळ्या जे काही पुरवठे होतात.
ठीक आहे, ठीक आहे. ठीक मंत्री महोदय, या संदर्भात आपण सखोल चौकशी लावून ऍक्शन टेकन रिपोर्ट पुढच्या अधिवेशनात सादर करा.
होय अध्यक्ष महोदय.
चला.